धारदार लेखणी, प्रक्षोभक विचारसरणी. तुमचं, आमचं, आपलं न्यूज चॅनेल, Vicharmanthan news.
शहापुरातील शिवतीर्थ अंधारात, अनाधिकृत टपऱ्यांचा विळखा. नगरपंचायतीच्या सकारात्मक उपाययोजनांची शिवप्रेमींना प्रतीक्षा. शहापूर येथील छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक म्हणजेच शिवतीर्थ हे तालुक्यातील सर्व शिवप्रेमींचं श्रद्धास्थान आहे. नगरपंचायतीने लाखो रुपये खर्च करून या स्मारकाचं सुशोभीकरण केलं, मात्र गेल्या दोन दिवसांपासून हे स्मारक अंधारात होतं. परिसराची स्वच्छता नाही आणि अनधिकृत टपऱ्यांनी स्मारकाला वेढलं आहे. वारंवार तक्रारी करूनही नगरपंचायतीने काहीच कारवाई केली नाही, त्यामुळे शिवप्रेमींमध्ये तीव्र असंतोष आहे. शिवतीर्थ अंधारात असल्याची पोस्ट शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शहर प्रमुख विजय देशमुख यांनी सोशल मीडियावर टाकल्यावर शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष संतोष शिंदे यांनी थेट नगरपंचायतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिवराज गायकवाड, गणेश गायकवाड आणि नगरसेवक राजाराम वळवी यांच्यासोबत स्मारकाला भेट दिली. त्यांनी कायमस्वरूपी लाईट व्यवस्था, स्वातंत्र्यदिनी संपूर्ण लाइटिंग, हायमास्ट दिवा बसवणे, स्मारकासमोरील हातगाड्या हटवणे, दर दोन दिवसांनी अग्निशमन पाण्याच्या प्रेशरने धुलाई आणि रोजची स्वच्छता अशा मागण्या केल्या. नगरपंचायतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिवराज गायकवाड यांनी या मागण्यांना सकारात्मक प्रतिसाद दिला असून कारवाई सुरू झाली आहे. पण केवळ लाईट आणि स्वच्छतेचाच प्रश्न नाही, तर शिवतीर्थासमोरची परिस्थिती आणखी गंभीर आहे. जुन्या मुंबई आग्रा महामार्गालगत स्मारकासमोर अनधिकृत टपऱ्या उभ्या आहेत. यामुळे आणि बॅनरबाजीमुळे स्मारकाची शोभा कमी झाली आहे. या टपऱ्या आणि अतिक्रमण हटवण्याची मागणी अनेकदा करूनही नगरपंचायतीने कारवाई केली नाही. त्यामुळे टपरीधारकांना प्रशासनाने अभय दिल्याची भावना शिवभक्तांमध्ये आहे. शिवतीर्थ हे फक्त स्मारक नसून ते अनेक आंदोलनं आणि मोर्चांचं साक्षीदार आहे. अशा पवित्र स्थळाची देखभाल करण्याची जबाबदारी नगरपंचायतीची आहे, पण गेल्या काही वर्षांपासून प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे. किमान आता तरी नगरपंचायतीने अनधिकृत टपऱ्या हटवून शिवतीर्थाला पुन्हा त्याचं गतवैभव मिळवून द्यावं, अशी मागणी शिवप्रेमी करत आहेत.